ओ तात्यानो, तात्यानो, यांना झाला काय रे?
काय माहिती तात्यानो का हो गपचीप बसलो?
हा. काय नाही रे, थर्टी फर्स्ट झाली, कॅन्सल झाली.
का कॅन्सल का झाली? कोंबडा आणली तर तीन तर काय झालं?
अरे तर काय झालं माहित आहे, सकाळी उघडला तर त्याला एक एकाला मुंगसा नेला.
हा तुम्ही काय करत होता मग?
अरे मुंगसा नेल्यानंतर पाठीकडे गेला होता आणि दोघ जण म्हटलं राहिले
हा
हा.
तर जल दुपारी अंगण्यात उघडलं तर जल दोन्ही घारीनच नेला ना रे.
पोरांनी तुम्हाला पाचशे रुपये दिले होते ना समलायचं?
वय तर दिली होत रे, पण तर जल आयन आतमध्ये बोलवला ना.
आहे ना, तुम्ही म्हणून तुम्हाला दिले होते ना, तुम्हाला सांगितलं, मग तुम्ही घ्यायचं नाही त्याच्याकडनी.
असा मारीन ना.
तर आयन सा मला आतमध्ये बोलवला ना तर मी पटकन गेला.
तर पटकन घेता, आम्हाला काय सांगता? तर पाचशे रुपये घेतलं ना पोरांकडनी.
आता भांडताव कशाला ना?
आता तो आम्हाला माहिती आहे, तुम्ही आमचं पाचशे रुपये पण द्या आणि तो कोंबड्याचं पैसे पण द्या.
तीन कोंबड्यांचं
नाही आता पैसे जाऊ दे तर.
काय पैसे नाही मग आज आज आज
थर्टी फर्स्ट काय आपण दरवर्षीच करताव रे.
अहो मग आज खायचं काय? आम्ही उपवास आहे सकाळपासून.
मरू दे आता, काय बोलणार.
काय मरू दे, आम्हाला नाही,
काय बोलणार आम्हाला माहित नाही. म- आम्ही चाललेलो तुमची कोंबडी घ्यायला, कुटकुटत बसली होती, मग आम्हाला माहिती नाही.
आम्हाला सांगू नको काय,
काय घ्या. अरे नाही ना रे, पाचच.
झालेला. मग आम्हाला माहिती नाही, मग आमचे पैसे द्या.
आम्हाला माहिती नाही,
अरे पाचच तिला दिवस झाले, राहू दे.
मग तुम्ही कशाला मो- मोठेपणा करता तुम्ही? मी पाळतो.
अरे न्याला न घारीन उचलून बसकी तर मी तरी काय करू?
मग तुम्ही कशाला मोठेपणा करता मग?
अरे मोठे मी तरी सांगितलं होतं त्या पोराला माझ्याकडे नको ना, माझी कोंबडी पण घार नेते.
का आम्हाला माहिती नाही.
पोरा पोरा पाचशे रुपये बोललो तेव्हा मी पाळतो मी पाळतो कशाला बोललो मग?
तुम्ही आमचं सगळं पैसे द्या, दोन हजार दोनशे वीस रुपये द्या आमचं.
तर नाही एवढे दोनशे रुपये द्या.
का आम्हाला माहिती नाही.
मला माहिती नाही. आम्ही चाललेलो, आम्ही तुमची कुटकुट कोंबडी चले.
नको अरे नको मी पा अरे पाच दिवस राहिले, पिला पण झाले असतील आतमध्ये.
नाही अजिबात नाही. आम्ही सकाळपासून उपवास
मी ठेवीन कोकण कुटकुट.
आ कुटकुटाच मी बसू काय?
ब- ब- बसा तुम्ही.
बस. तर काय झाला वाटला आता रे, काय करू तर? आता कोंबडं पण नाही, आता झालं पाचशे रुपये पण खाल्लं. आता त्याला करू काय? माझ्या पिला पण झाले असतील अंड्यात. सांगू काय नको, मी ना ऐकणार पण नाही. आई पण जरी मला शिव्या देईल. करू काय त्याला समजत पण नाही. उगाच वाटतं पाचशे रुपयाने तर कोंबडं घेतलं. मरू दे, इथेच बसता. मी पण जरा कुटकुट्यातले कोंबडीचं मटण खान, काही समजत पण नाही.
कोंबडी कुठे लपवून ठेवली आहे? दादा नो, कोंबडी कुठे लपवून ठेवली बाय?
हा. कुठे कुठे आणली बघू, एकदा बघू दे.
अहो लपवून कुठे ठेवली बाय?
म्हणजे कोंबडी गावली नाही?
नाही गावली,
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
नाही गावली, मला नाही माहिती.
नाही गावली. बघा शिस्तीत द्या, नाही तर दोन कोंबडा आहे ना तुमचं, तो घेऊन जाव.
नको बाबा, तर पिलका आहे, पोरांना ठेवलंय.
कुठल्या पोरांना?
बारा
आता मुंबईतून येणार आहे परवाच्या.
मग आमचा विचार का नाही तुम्ही केला?
अरे तर घारीन नेला न तर मी तरी काय करू?
आमचं तीन कोंबडं परत वरनी पाचशे रुपये खाल्लं.
आणि तुम्ही एवढीशा पिलक्यासाठी रडता.
मी देता कमवून कमवून देईन.
कम तुमच्यावर भरपूर विश्वास आहे, तुम्ही द्याल माहिती आहे, याच्या आधी पण दिलं.
मग ते को कोंबडी आयन ठेवला वाटतं, मला नाही माहिती.
आम्ही चाललेला आहेस मग
आम्हाला नका सांगू,
नको, आयन मारते.
तर मारू तुम्हाला.
मारू दे तुम्हाला. मग मग उगाच घ्यायचं का पाचशे रुपये आणि तो दोन हजार दोनशे रुपये को- कोंबड्यांचं?
नको नको बाबा, पुढच्या वेळी देईन.
नाही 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 अजिबात नाही.
नाही नाही, आता लाडू गेले नाही नाही.
चल तू चल.
नको ना.
हट हट.
नाही चल.
दे दादा, की थर्टी फर्स्ट नको.
हट.
चल, तात्या तात्या तू लुटेर आहे, तात्या तू लुटेर आहे, चल.
आपण आहे ना पुढच्या वेळी कोंबडीचा मटण आणू. आणू नको.